अज्ञात समाजकंटकांनी येथील माकपाच्या कार्यालयाला मध्यरात्रीस आग लावण्याच्या केलेल्या प्रयत्नात कार्यालयातील झेरॉक्सच्या दुकानास आग लागून सर्व साहित्य भस्मसात होऊन मोठे आर्थिक नुकसान केले आहे. मटक्यासह सर्व अवैध धंदे बंद करण्याची मागणी केल्यानेच हा प्रकार घडवून आणल्याचे माकपाने पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. सुरगाणा पोलीस ठाण्यापासून जेमतेम शंभर पावलांवर माकपाचे तालुका कार्यालय असून याच कार्यालयात बाहेरील बाजूने मानीचे सरपंच योगेश जाधव यांचे झेरॉक्सचे दुकान आहे. पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की आग लागून माकपाचे कार्यालय जाळण्याचा कट करून झेरॉक्स दुकानास आग लावल्याने त्यात पक्ष कार्यालयाच्या बाहेरील झेरॉक्स दुकान जळून खाक झाले आहे. पक्षाच्या कार्यालयात आगीच्या ज्वाला पोहोचल्याने कागदपत्रांचे नुकसान झाले आहे. हे सर्व अवैध धंदे बंद करण्याच्या मागणीचे निवेदन पक्षाच्या तरुणांनी तीन चार दिवसांपूर्वी पोलिसांना दिले होते. त्याचाच राग धरून मटका व अवैध धंदे करणाऱ्यांनी आमच्या पक्ष कार्यालयास आग लावली आहे, असे आमदार गावित यांनी सांगितले.
पोलिसांच्या आशीर्वादानेच चाललेले धंदे आहेत. सबंध तालुका हा गरीब आहे आणि याच्यामध्ये दारूचे धंदे, मटक्याचे धंदे हे पोलिसांच्या सबंध नियंत्रणाखाली हे चालू आहेत आणि म्हणूनच त्याला आतापर्यंत हे स्वरूप आलेलं आहे. ह्याच्यामध्ये मोटरसायकली फार मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य लोकांच्या चोरीला जातात, परंतु पोलिसांना मात्र त्या सापडत नाही. इथं अनेक लोकांच्या सुरगाणा गावामधले अनेक लोकांचे व्यापाऱ्यांच्या घरातून चोऱ्या झालेल्या आहेत. पैसे रोख नेले, सोनं नेलेलं आहे, मोटरसायकली गेलेल्या आहेत, काही गाड्या इथं जाळण्याचा याच्या अगोदर पण प्रयत्न झालेला आहे. आनंददाजी, त्याच्यानंतर आमचे काय थोरात, दीपक थोरात, आपले अखिल पठाण यांच्या गाड्या त्यांच्या दा दरवाजासमोर जाळलेल्या आहेत आणि ह्याचा आता अद्यापर्यंत कुठेही छडा लागलेला नाही आणि त्याच्यामुळं हे पोलिसांच्या संगनमताने चालू असलेलं हे प्रकरण आहे. आम्हाला वाटतं ह्याच्यामध्ये ताबडतोबीने जर हस्तक्षेप पोलिसांनी केला नाही, वरिष्ठ लोकांनी सुरगाणा पोलीस स्टेशनमध्ये आणि बारे पोलीस स्टेशनमध्ये सूचना केल्या नाही तर आम्हाला हे जे कोणी समाजकंटक आहेत यांना धरून हे पोलिसांच्या ताब्यात आम्हाला द्यावे लागतील. याची नोंद पोलिसांनी पण घ्यावी, प्रशासनाने पण घ्यावी, अशा प्रकारचं निवेदन आज आम्ही इथल्या सुरगाण्याच्या पोलीस स्टेशनला देतोय. याची जर दखल घेतली नाही तर मात्र सहा सात तारखेच्या नंतर आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन सुरू करू, याची नोंद घ्यावी.
सुरगाणा व बाऱ्हे पोलीस ठाण्याच्या पोलिसांना अवैध धंदे करणारे व त्यानंतर त्या धंद्याबद्दल तक्रार केल्यामुळे तक्रारदारांच्या वाहनांना आग लावणारे समाजकंटक माहीत आहेत. त्यामुळे आम्ही पोलिसांना या प्रकरणात सामील असलेल्या समाजकंटकांना येत्या सात फेब्रुवारीपर्यंत अटक करून ठोस कारवाईची मागणी माकपाचे आमदार जे पी गावित यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी सुभाष चौधरी, रामजी गावित, योगेश जाधव, सुरेश गवळी, उत्तम कडू, सोमा शेवरे आदींनी निवेदनाद्वारे केली आहे. झेरॉक्स दुकान चालक व माकपाचे सरपंच योगेश जाधव यांनीही जाळपोळ करणाऱ्या अज्ञातांविरोधात फिर्याद दिली आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, कळवण.